खोपोलीत शांतता कमिटीची बैठक, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांचे सण शांततेत साजरे करण्याचे आवाहन. रमजान ईद, गुढीपाडवा सणांच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी खोपोली पोलीस ठाण्यात शांतता कमिटी सदस्यांची बैठक संपन्न झाली. अधिकारी 2 वर्षांनी बदली होऊन जात असतात, परंतु आपण पिढ्यानपिढ्या आपल्या शहरात राहता. म्हणूनच खोपोलीचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्यामुळे सर्वांना आपलं शहर सुरक्षित वाटेल अशी भावना उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी व्यक्त केली. खोपोली पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, रवींद्र रोकडे, मुस्लिम समाजाचे अतिक खोत, अबुशेठ जळगावकर, मोईन खान, शिळफाटा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष राजू आव्हाणी, राजेंद्र फुके, खोपोलीतील व्यापारी सुभाष पोरवाल, भाजपचे तालुका अध्यक्ष सनी यादव, शिवसेनेचे नेते संजय देशमुख, अपघातग्रस्त टीमचे प्रमुख गुरुनाथ साठेलकर, राहुल गायकवाड, राहुल जाधव, सहज सेवा फाउंडेशनचे शेखर जांभळे यांच्यासह सर्वपक्षीय नेते यावेळी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या निर्देशानुसार रमजान ईद, गुढीपाडवा सण आणि उत्सव शांततेने शासनाच्या नियमाचे पालन करून साजरा करण्याबाबत योग्य त्या सूचना देत राऊत यांनी उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक केले. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.